2च मिनिटं.
बघा मुलांनो, आज शिक्षण सप्ताह आहे आणि या शिक्षण सप्ताहातला दुसरा दिवस मुलभूत साक्षरता व संख्याज्ञान दिवस आज 23 जुलै 2024. तर आजच्या दिवशी आपल्याला निपुण प्रतिज्ञा घ्यायची आहे. सगळ्यांनी पोझिशन अप. माझ्या मागे अगदी अतिशय सुंदर अशा आवाजात आपण ही प्रतिज्ञा व्यवस्थितपणे म्हणायची आहे. आम्ही प्रतिज्ञा करतो की आम्ही सर्वजण महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास पायाभूत शिक्षण कौशल्य आत्मसात करण्यास उपयुक्त शैक्षणिक वातावरण निर्मिती करण्यास कटिबद्ध आहोत. आपण सारे मिळून आपल्या मुलांसाठी निखळ आनंददायी समृद्ध अनुभवांच्या संधी देणारी, अभिव्यक्तींचं आकाश खुलं करणारी, मुक्तछंद जोपासणारी, नेतृत्वाच्या संधी देणारी आणि आत्मसन्मान जपणारी शाळा निर्माण करूया. आपण सारे मिळून अशी शाळा आणि घर बनवूया जिथे बालके अर्थपूर्ण वाचन, हेतुपूरक लेखन व गणिती व्यवहार प्रत्यक्ष जीवनात उतरवतील आणि आयुष्यभर विद्यार्थी राहतील. अशा प्रकारे महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास आरोग्यदायी आणि आनंददायी शिक्षण देऊन निपुण बालक घडविण्याची आम्ही प्रतिज्ञा करीत आहोत. जय हिंद, जय भारत.